एकदा मिरच्या पाण्यात तर टाकून बघा, अशी भन्नाट रेसिपी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत मिरची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे 9-10 मिरच्या घेतलेल्या आहे आणि या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि याची देठं काढून घ्यायची आहेत. तर बघू शकता, या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे कढईमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. या मिरच्या छान मिक्स करून घ्यायच्या आणि यावर झाकण ठेवून आपल्याला या उकळून घ्यायच्या आहेत 10 मिनटं. त्यानंतर बघू शकता मिरच्या आपल्या परत झाकण ठेवून उकळून घ्यायच्या आहे, व्हायच्या आहेत तर. आणि त्यानंतर बघू शकता, हे बघा मिरच्या आपला कलर चेंज झालेला आहे आणि मिरच्या पण छान शिजलेल्या आहेत. तर ह्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ नाही लागत, 15 मिनिटं लागतात. अशा प्रकारे उकडल्या गेल्या की याची चव अप्रतिम लागते मित्रांनो. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. तर हे बघा, अशा प्रकारे या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता इथे आपल्याला 2-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मी यामध्ये खलबत्त्यात टाकलेल्या आहे आणि या आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. तर आता या मिरच्या आपल्याला याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला पाटावर किंवा चॉपिंग बोर्डवर याचे 2-2 तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला याच्या आतपर्यंत जाईल. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अशा प्रकारच्या मिरच्या आवडतात का आणि अजून कोणती रेसिपी प्रकारच्या मिरच्या तुम्हाला आवडत असेल तर त्या मला नक्की सुचवा. माझ्या घरी अशा प्रकारच्या मिरच्या सर्वांना खूप आवडतात. जेवणासोबत 2 पोळ्या जास्तच खाल अशा प्रकारच्या जर मिरच्या बनवून ठेवल्या तर ही 8-10 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहते. त्यानंतर इथे मधोमध मी काप करून घेतलेले आहे, जेणेकरून जास्त मोठ्या नको राहायला. अशा प्रकारे मधोमध काप करून घ्यायचे आहे.
त्यानंतर इथे एका कढईमध्ये मी तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग छान झालं की त्यामध्ये लसूण चॉप करून टाकायचा आहे किंवा ठेचून टाकला तरी चालतो. लसणाचा कलर छान लालसर व्हायला पाहिजे. लसण छान ब्राऊन कलरवर आला की त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं. ते छान मिक्स करून घ्यायचं. गावरान मिरची आहे. गावाकडे अशा मिरच्या खूप आवडतात आणि सगळे आवडीने खातात. त्यानंतर या मिरच्या आपल्याला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता मिरच्या आपल्या तेलामध्ये छान शिजलेल्या आहेत. नंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2-3 चमचे. हे शेंगदाणे मी छान भाजून घेतलेले आहे आणि याचा भुरका करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. ते आपल्याला इथे यामध्ये घालायचं आहे आणि हे परत छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला, अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. नंतर यावर झाकण ठेवून परत त्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाला याला लागेल. तर बघू शकता इतकी चटपटीत आणि मस्त अशी मिरची तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.